कवितेचं नाव आहे एकदातरी. मला ना मला ना एकदातरी खुशाल चेंडू व्हायचंय. चाकोरीतून बाहेर पडून मुक्त विहरायचंय. मला ना एकदातरी व्हायचंय मोठं. मला ना एकदातरी व्हायचंय मोठं. छोट्यांना छोटीच कामं हे ठरवायचंय खोटं. मला ना एकदातरी व्हायचंय विचारमुक्त. सगळे विचार सोडून मजा करेन फक्त. मला ना एकदातरी लाडकं व्हायचंय. मला ना एकदातरी लाडकं व्हायचंय. सगळ्यांचं लक्ष मला वेधून घ्यायचंय. तसं तर बरंच काही व्हायचंय मला. तसं तर बरंच काही व्हायचंय मला. काय करणार, औषध नाही स्वभावाला. पण तसं तर झालीये मी बरंच काही. खरंच तसं तर झालीये मी बरंच काही. अहो असते की स्वप्नांची दुनियाही. धन्यवाद.